नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण श्रावणातल्या सोमवारी आपण केस धुवावेत का? तसेच श्रावण महिन्यातले असे कोणते वार आहेत की त्या वाराला आपण केस धुवू नयेत आणि का धुवू नयेत हे सुद्धा कारण आपण पाहूया. बघा, श्रावण महिना म्हटलं की पुण्यसंचयिता मानला जातो. सर्व महिलांसाठी पूजा पाठ व्रत वैकल्य करण्यात गडबड असते. पण तुम्हाला माहीत आहे का, श्रावणी सोमवारी महिलांनी केस धुवावेत का नाही? तर असं म्हणतात की श्रावणी सोमवारी महिलांनी केस धुवू नयेत, कारण श्रावणातल्या सोमवारी केस धुतल्याने आर्थिक भार वाढतो, तसेच पैशांच्या संबंधित अडचणी वाढवून आर्थिक परिस्थिती खालावते अशी मान्यता आहे. तसेच गुरुवारीसुद्धा केस धुवू नयेत, आपल्या कुंडलीत दोष निर्माण होतो म्हणून आपण गुरुवारीसुद्धा केस धुवू नयेत आणि बुधवारीसुद्धा केस धुवू नयेत, कारण आपला भाऊ कर्जबाजारी होऊ शकतो, म्हणून श्रावणातल्या या वारी आपण केस धुवू नयेत अशी मान्यता आहे. आता या मान्यतेवर काही जणांचा विश्वास बसेल किंवा बसणार नाही. आता केस का धुवू नयेत तर यामागचे कारण बघा जाणून घेऊया. श्रावणी सोमवार हा भगवान शंकरांना समर्पित असलेला वार आहे. या दिवशी सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत महादेवांची उपासना, सेवा, उपाय केले जातात. या दिवशी कुठल्याही इतर गोष्टीमध्ये वेळ वाया जाऊ नये आणि संपूर्ण समर्पणाने आपण ईश्वरचरणी लीन व्हावं असे त्यामागचा हेतू आहे. पण तुम्हाला जर काही अडचण असेल, मासिक धर्माला असेल तर त्या दिवशी तुमचा चौथा पाचवा दिवस असेल तर तुम्ही अवश्य केस धुवावेत. बघा, आता हे सर्व नियम आपण महिलांनाच का, नियम अटी बंधन आल्यावर आपल्याला या गोष्टीचा जरा जाचच वाटू शकतो. मात्र धर्मशास्त्रात दिलेल्या गोष्टी नक्कीच विचारपूर्वक दिल्या आहेत. आपण विश्वास ठेवून त्याचे पालन करायला हवं. त्याचा लाभ स्त्रियांनाच नाही तर संपूर्ण कुटुंबाला होतो. बघा, आपण जसे काही नियम पाळले तर त्याचा लाभ आपल्यालाच आणि आपल्या कुटुंबाला होतो आणि आपण नियमाचे पालन जर नाही केले तर आपल्याबरोबर आपल्या कुटुंबांनासुद्धा त्याचा फटका बसू शकतो. बघा, स्त्रियांना दुहिता म्हणलं जातं, कारण का तर दुहिता म्हणजे दोन्ही घरचे कल्याण करणारी सासर आणि माहेर. ती दोन्ही घरांचा विचार करते म्हणून तिला दुहिता म्हणतात. प्रत्येक स्त्री आपलं घर आत्मीयतेने सांधून ठेवते, जपण्याचा ती प्रयत्न करते, मनपूर्वक वागणुकीने साऱ्यांची मने जिंकते. तसेच स्त्रीमध्ये समाजामध्ये बदल घडवण्याची क्षमता असते, म्हणूनच अनेक व्रत नियम उपवास करायला स्त्रियांना सांगितलं जातं. आपला संपूर्ण दिवस उपासनेत जावा, नामस्मरणात जावा हा त्यामागचा हेतू असतो. म्हणून स्त्रियांना श्रावणी श्रावण महिन्यात या काही वारी आपण केस धुवू नयेत. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.